श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्याचा प्रत्येक वार विशेष मानला जातो. आता आज आज आहे शुक्रवार. आता श्रावणी शुक्रवार असल्यामुळे तर महत्त्वाचं आहे, परंतु आज वरद लक्ष्मी व्रत देखील आहे, त्यासोबतच पुत्रदा एकादशी सुद्धा आलेली आहे. हा योग जो आहे तो नक्कीच आपल्यासाठी भरभराट घेऊन येणार आहेत. फक्त त्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत आणि नक्कीच तुम्ही हे उपाय, ह्या सेवा करणार आहात अशी माझी खात्री आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला आजच्या दिवशी नेमकं कशा पद्धतीने घालवायचं आहे, कुठल्या सेवा देखील करायच्या आहे. स्वामी भक्तो, कुठलीही सेवा ही कधीच वाया जात नाही. कुठलीही सेवा केली, उपाय केले तर निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. फक्त त्याला जोड द्यावी लागते ती कष्टाची आणि विश्वासाची. ज्या ठिकाणी विश्वास असतो त्या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला प्रचिती येते, म्हणजे येतेच. तर बघा, शुक्रवार असाही आपण लक्ष्मी मातेला समर्पित केलेला असतो. लक्ष्मी मातेचे आपण शुक्रवारच्या दिवशी विशेष सेवा केली तर निश्चितपणे आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होते. त्यातल्या त्यात वरद लक्ष वरदहस्त व्रत असल्यामुळे ज्या आपण ज्या काही सेवा करणार आहे त्याने लक्ष्मी माता आपल्या आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. सोबतच पुत्रदा एकादशी अस आल्यामुळे विष्णू भगवानांची सेवा देखील आपल्याला करायची आहे. आणि जेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू ह्या दोघांची एकत्रित कृत्याने सेवा होते, एकत्रितरित्याने सेवा ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी दोघांचा दोघांचा आशीर्वाद भरभराटून मिळत असतो. त्या घरामध्ये पती पत्नीचा जो संसार आहे तो सुखाचा होण्यासाठी तर मदत मिळते, पण त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या अडचणी आहे, त्या ज्या आर्थिक अडचणी किंवा इतर ज्या काही समस्या असणार आहे त्या देखील दूर होण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, आजपासून आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आज आज आपल्याला सर्व पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपलं घर एक प्रकारे पवित्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सुरुवात आपल्या घरामध्ये झाली तर नक्कीच नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळणार आणि आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय देखील होणार आहे. हे झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो पुसून घ्यायचा आहे. उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरठावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर लक्ष्मीची पावलं त्या ठिकाणी काढायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तो देखील हळदीने आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे. स्वस्तिक देखील काढायचं आहे. आहे. अशा पद्धतीने मुख्य दरवाजा आपल्याला सजवून घ्यायचा आहे. त्यानंतर अंगण अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यावर देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजा दरवाजाच्या उजव्या बाजूला उजव्या बाजूला जेव्हा आपण घरात प्रवेश करतो त्याची उजवी बाजू घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि मग आपली जी उजवी बाजू येईल त्या ठिकाणी आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत राहून द्यायचा. तुम्ही पणती लावली तरी काही हरकत नाही, चालेल. अशा पद्धतीचा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये यायचं यायचं आहे. आता जी काही का तुमची कामे असणार आहे ती करून घ्या. आता आपल्याला लक्ष्मी मातेची एक वेगळी पूजा मांडायची आहे. आता एकादशी पण आणि वरदहस्त व्रत देखील असणार आहे, म्हणून एक चौरंग किंवा पाट मांडा, त्यावर पिवळं किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती असली तरी चालेल, तर ती स्थापित करायची आहे. विष्णू भगवानांचा फोटो असेल तर तो देखील तुम्हाला स्थापित करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोघांचेही फोटो व्यवस्थित मांडून घ्यायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून अष्टक अष्टक लावून त्याची त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचे आहे, तिथे देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. आता विष्णू भगवानांना पिवळी रंगाची फुलं अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची फुलांचा वापर करायचा आहे. आणि लक्ष्मी मातेला कमळाचं फूल किंवा तसंच गुलाबाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ह्या फुलांचा समावेश आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. तर स्वामी भक्तो, आजचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.